पोलीस दलामध्ये आता नवीन वाहनांचा समावेश झालेला आहे, काय सांगाल याबद्दल?
पोलीस जेव्हा आपली सुरक्षा करतात तेव्हा त्यांच्याकडे चांगले वाहनं असणं आवश्यक आहे आणि त्या चांगल्या वाहनाबद्दल त्यांची व्यवस्था असणं आवश्यक आहे. त्यानिमित्ताने इथे आपण पोलीस दलासाठी काही वाहनं, काही व्हॅन्स, काही बाईक्स याची त्यांनी मागणी केली होती डिपार्टमेंटने आणि त्याप्रमाणे दिलेलं आहे आणि आज त्याचं आपण लोकार्पण.
बच्चू कडूंच्या आंदोलनाला आठवडा पूर्ण झालेला आहे, मात्र अद्याप मागणी पूर्ण झालेली नाही.
बच्चू कडू यांच्या आंदोलनामध्ये जो माझ्या विभागाशी संबंधित होता, मी त्यांच्याशी व्हिडिओ कॉलद्वारे परवाच बोललेली आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये त्यांनी जी मागणी केली आहे त्या मागणी संदर्भामध्ये डिपार्टमेंटला मी आदेश दिलेले आहेत आणि त्यांना सांगितलंय की जेव्हा अधिवेशन आहे आता विधानसभेचं तेव्हा आपण स्पेशली बैठक लावून त्यांच्या मागण्या मार्गी.
संपूर्ण कर्जमाफीची त्यांची मागणी आहे, तर भाजप आणि महायुतीच्या जाहीरनाम्यामध्ये तशी आश्वासन जे आहे ते दिलेलं होतं का?
त्या मागणीच्या संदर्भात तेव्हा शेवटी ती मागणी आहे आणि त्या मागणीच्या संदर्भामध्ये पूर्ण एक व्यवस्था असते आणि ती व्यवस्था विचार करून शेवटी ते ठरवेल. शेतकऱ्यांविषयी, शेतमजुरांविषयी, गरिबांविषयी आमच्या मनामध्ये प्रेम आहे, त्यांच्याविषयी चांगलं करण्याची भावना आहे म्हणूनच आम्हाला सरकारमध्ये बसवलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून सुद्धा आपण सामान्य महिलांना सक्षम करण्याचं काम केलंय. सोलार पंपचे वीज बिल माफीतून आपण शेतकऱ्यांना दिलासा दिलाय. अशा अनेक अशा योजना शेतकऱ्यांना सशक्त करण्याचे सरकार करत आहे आणि त्यांच्या मागण्यांच्या बद्दल सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री दखल घेतील असं मला वाटतं. असेल तर विचारा.
अतिवृष्टी
काही जालन्यात अतिवृष्टी घोटाळा झालाय, शेतकऱ्यांचं अनुदान कोट्यवधींचा हडप झालाय, यात फक्त 10 तलाट्यावर कारवाई केली, वरचे अधिकारी का सोडले, त्यांच्यावर अद्यापही कारवाई नाही.
काय झालंय तो काय त्याला काय करायचं? हा, हे बरोबर आहे. कोणताही अधिकारी सोडला जाणार नाही. त्यांचे सुद्धा सगळ्यांचे 48 तासामध्ये त्यांना वेळ दिलाय. फायनली जबाब नोंदवून घेतोय आणि कोणी कोणी किती मोठा माणूस असेल, अधिकारी असेल नाही तर आणखी कोणी असेल, त्यांना सोडलं जाणार नाही.
काही 2 तहसीलदार बदली करून गेले अगोदरच या घोटाळ्यात.
तरी पण ते बदली केले तरी त्यांच्या चौकशीमध्ये ते सामील आहे. बदली करून थोडी सुटते. उद्या एखादा माणूस इथे करत चुकीचं काम करेल, बदली केलं तर राज्यातच आहेत ना, जिथे असेल तिथे कारवाई करू.
ताई, फक्त ही 2 तालुक्याची चौकशी झाली, आणखी तालुक्याची चौकशी होणार का?
जिथे जेवढ्या ठिकाणी आवश्यकता आहे तिथली चौकशी होणार आहे.
बच्चू कडू यांचे आंदोलन.
आता जी झाली आहे ती चौकशी, तिथली तक्रार आहे. लोणीकर साहेब वेळोवेळी त्याच्यावर मांडत होते विषय.
माझ्या मतदारसंघातली झाली.
हा, त्यांनी वेळोवेळी विषय मांडलाय आणि तशी तक्रार प्राप्तप्रमाणे चौकशी होईल.
ताई, उद्या राज्यभरामध्ये चक्काजाम आंदोलन केलं जाणार आहे. बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून हे आंदोलन आहे.
तोडगा निघेल असं वाटतं तुम्हाला?
नक्कीच वाटतं मला तोडगा निघेल. प्रत्येक आंदोलनाचा तोडगा निघण्यासाठी असतो आणि सरकार त्याच्याविषयी संवेदनशील विचार करेल असं मला वाटतं.
अतुल.